नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीस जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा जुना म्हैस मार्केट दाखवत आहे आणि तुम्हाला मीना मार्केट पण या एका व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. दोघे मार्केटचे व्हिडिओ एकाच याच्यामध्ये मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला खूप मोठ्या आपल्या जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. सर्व तुम्हाला इथं जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. आता पुढून दाखवतो तुम्हाला मुखवटा जरासा. तर पहा मित्रांनो म्हशी, ही समोरची दावण पोपटबाईची दावण आहे मित्रांनो. इकडं पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. बघू शकता मित्रांनो सर्व इथं दावणी आणि अशा दावणी मित्रांनो या चाळीस चाळीस साठ साठ वर्षाच्या जुन्या दावणी या. इकडं पुढे एक दावण आहे मित्रांनो, साजिद भाई यांची दावण तुम्हाला दाखवतो. आता या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला काही आठ दहा दिवसाची गॅरंटी भेटते म्हशीची या बाजारामध्ये. तर आता या म्हशीचा व्यवहार चालू आहे. तर मित्रांनो नव्वद हजार रुपयाला मागितली गेलेली म्हैस. साजिद भाई एकतीस सांगता या म्हशीची.
एक बीस की तीन लाख रुपए के मंगे
वो मंगने वाला लेने वाला खड़ेला साजिद, साजिद लेने वाला खड़ेला यार.
समझा? ए बच्चे कंगाल देखे
हाँ हाँ थांबून घेऊ, थांबून बघू ना.
उसको दस के बोले.
तर इथं असं आहे मित्रांनो, जर एखादी म्हैस बारा लिटर दूध देत असेल तर साजिदबाईकडून तुम्हाला दहा लिटरची गॅरंटी भेटणार आहे. तिला दहा लिटर दूध चालू आहे, दहा लिटरची गॅरंटी या म्हशीची.
लागो तो ना
ये इसके
दोन्ही म्हणजे चालू नाही शकत.
ये इसका बोलता नहीं रे,
इधर वाले का एक लाख तीस हजार.
ये म्हैसी दे रहे हिसाब से.
बस बस बस, ठीक है.
नहीं बोला इसलिए उधर चले.
जी जी कोई बात नहीं.
बस उठ जाओ, बस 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 बस, सही होने का बोला उसको दो.
हे दोन्ही तीन ली तीन ली आपण.
तीन
तर मित्रांनो, एम पीहून आलेले तीन म्हशी घेतलेले ॲडव्होकेट आहेत मित्रांनो. ते आपले व्हिडिओ नेहमी पाहता आणि व्हिडिओ पाहून आलेले आहेत साजिदभाईच्या दावणीवर.
नहीं लेने की तीन दस की नहीं, भैंस नहीं मिलती भाई.
फिर देने कितने देने कितने
बीस हजार रुपये. વાતું કરો. માંગે વસ્તુ કેટલા ની માંગી? એને પૂછી લો છે ખુલ્લું कितने की માંગી? નથી વેચવી. એ હાજીનો ભાવ હોય, આઠ બે નો બીજાનો નો હોય. હું ગમે એને બોલે લડાવી દો હાજી બધી. तीन दिया अभी भी बोल, तेरा दिन घर पे हो तो कितनी लेने की? अभी भी आठ भैंसा है.
अरे फट गया भाई.
तर मित्रांनो, या म्हशीला एक लाख पंधरापर्यंत मागितली गेलेली आहे.
बोलो.
चालू आहे तिचा व्यवहार, व्यवहार झालेला नाही अजून.
कोई कहना पण.
तर मित्रांनो, इथून मीना बाजाराला सुरुवात आहे, बघू शकता तुम्ही. हा जो गाय बाजार भरलेला असतो शेतकऱ्यांचा, त्या समोर रस्ता आहे. आता म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबरचे तुम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. या म्हशीची किंमत एक लाख चाळीस हजार, साठ हजार, एक लाख साठ हजार, एक लाख तीस हजार अशी एक किमतीच्या म्हशी मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो म्हशी वगैरे तुम्ही.
तर इकडं हा बाजार भरलेला असतो मित्रांनो, मंडपांचा बाजार. या बाजाराचं नाव आहे मित्रांनो मीना म्हैस मार्केट म्हटलं जातं आणि एक मंडपाचा बाजार पण म्हणतात मित्रांनो या बाजाराला. अं, खूप असा मोठा असा बाजार आहे. जर कोणाला बाजारात यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता मित्रांनो तुम्ही. फुल भरलेला आहे आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा फुल बाजार भरलेला आहे. बघू शकता म्हशी वगैरे. आता इथले जे व्यापारी सहसा किंमत सांगत नाही. तर इकडं मीना बाजारकडं मित्रांनो तुम्हाला साठ हजारापासून सुरुवात आहे म्हशींना. बरोबर बरोबर. <laughs> तर साठ हजारापासून सुरुवात आहे, तर तुम्हाला दोन लाखपर्यंत किमतीच्या तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आपले सोंगीर गावाचे शेतकरी मित्रांनो म्हशी घ्यायला आलेले आहे. तर हाईट बघा मित्रांनो म्हशीची. कितनी कीमत है शेठ इसकी?
किसकी?
ये भैंस की
भैंस की कितनी कीमत है?
कीमत कितनी है भैया? ढाई लाख रुपए है क्या? ढाई लाख रुपये. तर मित्रांनो ढाई अडीच लाख रुपये किंमत आहे म्हशीची. तर तर समोर व्यवहार चालू आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथं अशाच किमतीच्या तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त इथं बाजारामध्ये येऊ शकता तुम्ही. खूप मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. दीड लाख, दोन लाख, सहसा जास्त करून या बाजारामध्ये एका लाखाच्या पुढच्या किमतीच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. आता एक समोर एक जोडा आहे मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो जोडा.
देखो ना भैंस,
क्या कीमत है भैया इस भैंस इसकी क्या कीमत है?
ऐसे देखो दादा, इसकी कीमत तीन लाख.
तीन लाख रुपए. एक भैंस
हाँ, जोड़े का चार साढ़े चार लाख रुपए.
जोड़े का जोड़े का साडेचार लाख रुपये.
मार्केट में बहुत है मार्केट के अंदर.
तर मित्रांनो या म्हशीची तीन लाख रुपये किंमत,
होगा माल वही ले रहा है सब माल. चले माल देख, जोड़े की पांच लाख रुपए.
जोड्याचे साडे जोड्याची पाच लाख रुपये आहे का? बरोबर. तर मित्रांनो जोड्याची साडेचार पाच लाख रुपये किंमत आहे.
मार्केट में नहीं है आज, मार्केट में पैसा नहीं है आज.
पैसा नाही, बरोबर.
माल का बहुत है मार्केट.
तर मित्रांनो, समोरची म्हैसची तीन लाख रुपये किंमत आहे.
पाच लाख.
तर तुम्हाला या बाजारामध्ये अशाच किमतीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आता ती एका म्हशीची तीन लाख रुपये किंमत होती. सर्व तुम्हाला इकडं जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या राहिल्या तर मित्रांनो, इथं मंगळवारच्या दिवशी बाजार भरलेला असतो. सोमवारपासून म्हशी यायला सुरुवात होऊन जाते. सोमवारी संध्याकाळी दुपारनंतर कधी या मित्रांनो, मुक्कामी जरी आले तरी तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आता खूप मोठा असा बाजार आहे मित्रांनो. आता कसं आहे, प्रत्येक इथं व्यापारी किंमत सांगत नाही. काही मोजके व्यापारी ते किंमत सांगतात, काही सांगत नाही, कारण त्यांनी गुजरातहून एक किंमतने आणलेले असतात आणि इकडं वेगळ्या किंमत सांगतात मित्रांनो, त्यामुळे काही किंमत सांगत नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.